यशस्वी लोक आपल्या विचारांनी जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या विचाराने आपले निर्णय बदलतात. काहीही असंभव नाही. ज्याचा विचार करू शकता तेही संभव आहे आणि ज्याचा नाही करू शकत तेही संभव आहे. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबण्याचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर तुम्हाला सूर्यासारखं जळावंही लागेल. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकं यश तुमच्या मागे मागे येईल. रोज अशी एक गोष्ट करा जी करायला तुम्ही घाबरता. जर तुम्ही खरंच काही करण्याचा निश्चय केलात तर तुम्हाला मार्ग नक्की मिळेल, नाहीतर न करण्यामागचं कारण तरी मिळेल. काही लोक यश मिळवण्याची स्वप्न बघतात तर काही जण उठून कामाला सुरुवात करतात. ज्याचे मन सुंदर त्याचे ध्येय सुंदर असते. ज्यांचे विचार सुंदर असतात त्यांचे वागणे, बोलणे आणि जगणेही सुंदर असते. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटवायचे. जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं. आयुष्य हे सुंदर असतं हे ज्याचं त्याने ठरवायचं. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देतात. त्याच प्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. सुख फुलासारखं असावं जे दररोज उमलत राहावं. दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. आवडणारी नाती सांभाळून ठेवा, हरवली की गुगल सुद्धा शोधू शकणार नाही. खूप गरजेचं असतं कधी कधी का होईना स्वतःचं मत मांडणं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला लागतात. एकमेकांना धीर देणं सुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, मग ती कर्म असो किंवा व्यक्ती.
मृत्यू हा तोच दिवस आहे ज्या दिवशी आपल्याविषयी सर्वांच्या तोंडून चांगले शब्द आणि स्तुती सुमने येतात. आयुष्यात तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. चुकतो तोच अनुभवातून शिकतो. लांब धागा व लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणून धाग्याला गुंडाळून व जिभेला सांभाळून ठेवले तरच आपले जीवन सुखी होईल. रंग पाहून मनुष्याचा स्वभाव शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक नेहमी साधेपणाने भेटतात. लोकांच्या मनानुसार व सोयीनुसार वागत राहिलं की लोक स्वतःच्या गरजेनुसार बोलतात बरं. लहान असताना वाटायचं की परीक्षा फक्त शाळेतच असतात. आता समजतंय आयुष्य जगायला पण खूप परीक्षा पास कराव्या लागतात. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी शिकवून जाते आणि जे शिकलं ते साठवून ठेवायला शिका, कुठेतरी कामात येते बरं. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचे फार मोठे प्रतीक आहे. सूर्याची पण काय कमाल असते ना, पूर्वेकडे असला तरी तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला की सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा आपली माणसं. आज सापडलेलं एक सत्य, चांगल्या व्यक्तीची देव चांगलीच परीक्षा घेतो. आयुष्यात नेहमी एक नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर स्पष्ट बोला. त्यामुळे जे आपले आहेत ते समजून घेतील आणि जे कामापुरते आहेत ते निघून जातील. आयुष्य हसत खेळत जगले पाहिजे असे म्हणतात, पण खेळणे तर काही लोक लहानपणीच विसरून जातात आणि हसणे हळूहळू वाढत्या जबाबदाऱ्यांमध्ये दबून जाते. निर्णय चुकला तरी हरकत नाही, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आपल्या हाताने जर कोणतं चांगलं काम झालं तर तो दिवस खूप चेहऱ्यावर आनंद देऊन जातो. आयुष्य म्हणजे काय?
हे त्या गरीबाला विचारा जो त्याची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी स्वतःचा श्वाससुद्धा फुग्यात भरून विकतो. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतो. जीवनाच्या वाटेत कुणी दगड बनून आडवा आला तर प्रवास थांबवायचा नसतो, तर जागा मिळेल तिथून प्रवास चालूच ठेवायचा असतो. आयुष्यात प्रत्येक दिवशी घोंगावत येणारा चेंडू व्यवस्थित खेळला गेला नाही तर तो आपल्याला स्पर्धेतून आऊट करतो. माणसांच्या नात्यातील ओलावा हा वाईट प्रसंगाच्या वेळी खरा गारवा देतो. मन समाधानी असलं की छोट्या छोट्या गोष्टींचे भांडवल करून भरपूर आनंद घेता येतो. एके ठिकाणी वाचलेलं सुंदर वाक्य, घसरलेला पाय तुम्हाला सावरता येईल, पण बोललेला शब्द सावरता येणार नाही. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा.